Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Purge. Purgeच्या मराठीत अर्थ पाप वगैरे शुद्ध करणे, दोष क्षालन करणे, कोठा साफ करणे, साफसफाई करणे, आपल्यावरील कलंक धुवून काढणे, पक्षातील नको असलेल्या लोकांना हाकलून लावून पक्ष शुद्ध करणे, असे केलेले शुद्धीकरण किंवा विरेचक औषध होत आहे. Purgeला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The new president carried out a purge of disloyal army officers. दुसरा वाक्य आहे, Nothing could purge the guilt from her mind. तिसरा वाक्य आहे, A dose of this stuff will purge you. चौथा वाक्य आहे, Catholics go to confession to purge their sins. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.